नमस्कार, मी अनिल परदेशी Global News मध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. विधिमंडळाचे अधिवेशन 7 डिसेंबरपासून सुरू होत आहे. विधिमंडळ सचिवालयाने आपल्या कामकाजास सुरुवात केली आहे. राज्यभरातील आमदारांकडून येणाऱ्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी, तारांकित प्रश्न, अर्धा तास चर्चाचे प्रस्ताव स्वीकारले जात आहेत. आजवर विधानसभा व विधान परिषदेसाठी एकूण 2500पेक्षा जास्त लक्षवेधी दाखल झाले आहेत. आमदारांची सक्रियता पाहता अधिवेशन वादळी होण्याची चिन्हे आहेत. वर्षानुवर्ष शिक्षकांचे प्रश्न हे प्रलंबित असतात व खऱ्या अर्थाने नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर या प्रश्नांना न्याय मिळावा यासाठी विविध संघटनांचे मोर्चे, आंदोलने हिवाळी अधिवेशनामध्ये धडकत असतात. आज Global News मध्ये आपल्यासोबत प्राध्यापक ज्ञानेश भाई चव्हाण, समन्वयक शिक्षक समन्वय संघ सोबत आहेत. आपण थेट त्यांच्याकडून शिक्षकांच्या प्रश्नांना शासनाची भूमिका काय याविषयी जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम ज्ञानेशभाई सर चर्चेत सहभागी होत आहेत. सर, मी आपल्याकडे येतो. मला सांगा, विनाअनुदानित शिक्षक, नैसर्गिक अनुदानाचा टप्पाचा प्रश्न व त्रुटी पूर्तता केलेतील शाळेतील शिक्षकांचा प्रश्न, अघोषित शाळा अनुदान, शालार्थ ID, नियमित शिक्षकांना वेतन नाही, या संदर्भात हिवाळी अधिवेशन गाजणार आहे. राज्यात सर्वत्र विविध संघटनांचे आंदोलनाचे दिवस सध्या सुरू आहे, तरीसुद्धा शासन स्तरावर त्याबद्दल काहीच घडले नाही असे चित्र दिसत आहेत. विनावेतनाच्या जाचाला कंटाळून अनेक शिक्षकांचे मृत्यू झाले आहेत. खरंच एवढी वाईट अवस्था आहे. अनेक वर्ष मंडळी काम करताना शिक्षक म्हणून काम करत आहेत तरी त्यांना पगार नाही. 100% सोडा, म्हणजे खरे तर या शिक्षकांना 100% पगार दिला पाहिजे, कारण तुम्ही त्यांना नोकरीवर घेतल्यानंतर त्यांना पगार देत नाही. पगार देणे शासनाचे काम आहे, अनुदानित शिक्षण देणे शासनाचे कर्तव्य आहे. 100% सोडा, त्यांना पगारच नाहीत. प्रत्येक वर्षाचा टप्पा वाढ देखील दिला जात नाहीत. अशी अनेक शिक्षक आहेत की 20-20, 15-15 वर्षे काम करत आहेत, त्यांना अनुदान नाही, त्यांच्या शाळांना अनुदान नाही, त्यामुळे या लोकांना पगार मिळत नाहीत, पैसे नाही आहेत, अशी त्यांची अवस्था आहे. व्यवस्था बदलली पाहिजे ज्ञानेशजी. अशा विविध प्रश्नांवर आज तुमच्याकडून समजून घ्यायचे आहे. माझा पहिला प्रश्न आपल्याला आहे ज्ञानेशजी, माझा पहिला प्रश्न आपल्याला आहे, शिक्षकांच्या मुद्द्यावर राजकारण होत आहे का ज्ञानेशजी?
नमस्कार, मी ज्ञानेश चव्हाण, शिक्षक समन्वयक संघ राज्य समन्वय. आज Global News चॅनलच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये असलेले गेल्या 15 वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेत, त्याबद्दल मी आपले Global News चॅनलचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरंच काही सांगावंसं वाटतंय. या ठिकाणी आपण काही प्रश्न उपस्थित केलेत की या शिक्षकांच्या प्रश्नांमध्ये राजकारण होतंय का? अनुदानाचा जो मूळ प्रश्न आहे याच्यामध्ये खरंच राजकारण होतंय काय? हा खरं तर या महाराष्ट्रातील प्रत्येक शिक्षकाला पडलेला प्रश्न आहे की आपल्यासोबत खरंच राजकारण होतात का? परंतु राजकारण नेमकं करतं कोण हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. एकीकडे या प्रश्नासाठी, हा प्रश्न सोडवण्यासाठी 7 शिक्षक आमदार आणि 7 पदवीधर आमदार आहेत, हजारो संघटना निर्माण झाल्या आहेत. मग याच्यात राजकारण नेमकं करतोय कोण हा अतिशय गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. म्हणून सांगावंसं वाटतंय की प्रश्न एकच आहेत, मागणी एकच आहेत, मग या एका मागणीसाठी, एका प्रश्नासाठी हजारो संघटना कशासाठी? बरं, या संघटना काम करत असताना या संघटनेमध्ये अनेक असे नेते तयार झालेत. या नेत्यांच्या स्वस्वार्थामुळे म्हणा किंवा स्वतःच्या युगोमुळे म्हणा, अनेक गेल्या 15 वर्षांपासून हे प्रश्न असेच प्रलंबित राहत आलेत आणि याचाच फायदा शासन आणि शिक्षक आमदार घेत आहेत. कारण शिक्षक आमदार हा प्रश्न संघटना राजकारण करतायत म्हणून या ठिकाणी संघटनेवर लोटतात आणि संघटना शिक्षक आमदार राजकारण करतायत म्हणून शिक्षक आमदारांवर लोटतात. परंतु मुळात नेमकं राजकारण करतंय कोण हेच कळायला सर्वसामान्य शिक्षकाला मार्ग नाही. म्हणून माझी सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि सर्व शिक्षक आमदारांना कळकळीची विनंती आहे की आता हे राजकारण थांबवा. हजारो बांधवांनी या लढ्यामध्ये आपलं बलिदान दिलेलं आहे, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत, अजून किती बलिदान तुम्ही घेणार आहात? त्यामुळे माझी नम्र विनंती आहे की कृपया यानंतरचं हे राजकारण थांबवा आणि एकदाच 100% प्रचलित अनुदानाचा प्रश्न आपण सर्वांनी एका जुटीने, एका ताकदीने समोर येऊन सनी लढूया. जोपर्यंत शिक्षक आमदार आणि संघटना एकत्र येत नाहीत, एका ताकदीने शासनासोबत भांडत नाही, लढत नाही, तोपर्यंत हा प्रश्न कायमचा सुटणार नाही असं माझं प्रमुख मत आहे. त्यामुळे माझी सर्व शिक्षक आमदारांना आणि सर्व संघटनेंना, सर्व संघटनेच्या प्रमुखांना विनंती आहे की एका छताखाली एका ताकदीने लढा. शिक्षक आमदार सभागृहात लढतील आणि आपण मैदानावर लढू, तरच खऱ्या अर्थाने हा प्रश्न कायमचा सुटेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरंच या प्रश्नामध्ये आतापर्यंत राजकारण सुरू आहे आणि हे राजकारण सुरू आहे त्यामुळंच हा प्रश्न गेल्या 15 वर्षापासून प्रलंबित आहे, हा असाच भिजत पडलेला आहे. कारण हा प्रश्न ना संघटनेला सोडवायचा आहे ना शिक्षक आमदारांना सोडवायचा आहे. हा प्रश्न जर एकदा कायमचा सुटला तर या सर्वांची मक्तेदारी बंद होईल, ही भीती कदाचित या प्रत्येकाच्या मनामध्ये पडते की काय, चालू आहे की काय, असा संशय खरं तर सर्वसामान्य आम्हा शिक्षकांना पडत आहेत. म्हणून विनंती करतोय की आता हे राजकारण थांबवा. शिक्षकासोबतचं जे राजकारण तुम्ही या ठिकाणी चालू केलं आहे ते थांबवून हा प्रश्न कायमचा, एकदाच कायमचा सर्वांना मिटवा आणि सर्वांना न्याय द्यावा अशी या ठिकाणी अपेक्षा आहे.
ज्ञानेशजी, काय अपेक्षित आहे ज्ञानेशजी, काय सांगाल तुम्ही?
खरं तर अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न अनिलजी आपण या ठिकाणी मला विचारला आहे की शिक्षकांच्या एकच मागणी आहे की सर्व शिक्षक वंचित बांधवांना 100% अनुदान द्या, मग ते अघोषित असो, त्रुटी अपात्र असो की 20-40% असो, या प्रत्येकांना 100% अनुदान मिळावं यांना अशा एकमेव मागणी असताना प्रत्येक अधिवेशनावर अनेक संघटना या ठिकाणी वेगवेगळे मुद्दे घेऊन सनी एकच मुद्दा, परंतु वेगवेगळ्या संघटना विखुरून स्वतःमध्ये विखरून स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतःचा मोठेपणा मिरवण्यासाठी वेगवेगळे आंदोलन करतात. खरंच ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. तुम्ही मागाशी जो पहिला प्रश्न केला होता की याच्यामध्ये राजकारण होतंय काय, तर ते राजकारण मुळात इथून सुरू होतंय की प्रश्न एकच आहे, एकाच शासनाला मागायचा आहे, मागणी त्याच्याकडेच आपण करतोय. मग एका प्रश्नासाठी वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलन करण्याची काय गरज आहे? आणि यासाठीच मागील गेल्या 2 वर्षापासून आम्ही शिक्षक समन्वय संघ स्थापन केला, सर्व संघटनांना त्याच्यामध्ये संघटित केलं आणि या संघटनेच्या माध्यमातून, शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून अतिशय प्रभावीपणे आंदोलन खरं तर मागील जानेवारीमध्ये आपण या ठिकाणी केलं आणि त्याचं यश म्हणजे आज जे काही 20% बांधव ज्युनियर कॉलेजचे असतील किंवा नव्याने 20% घेणारे असतील त्यांना 20% मिळालं, ज्यांना 20 होतं त्यांना 40% अनुदान मिळालं. आणि काही बांधव म्हणजे त्यामध्ये राजकारण झालं, काही बांधव आमची त्रुटीमध्ये राहिलेच, त्याची खंत निश्चित आम्हाला आहेत, पण त्यांचाही प्रॉब्लेम आम्ही लवकरच तेही मागण्या पूर्ण करणार आहोत, तेही लवकरच प्रश्न सुटतील. परंतु प्रश्न हाच आहे की एक प्रश्न असताना विविध आंदोलन कशासाठी, वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलन का म्हणून लावावं? या सर्व संघटनांना जर खरंच मनापासून वाटत असेल या सर्व संघटनांच्या प्रमुखांनी की हा प्रश्न मिटावा, तुम्हाला खऱ्या अर्थाने जर खरंच या ठिकाणी सर्व शिक्षकांची काळजी असेल तर सर्व संघटनांना सोबत घेऊन तुम्ही आंदोलन कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर तुम्हाला सर्व संघटनांना सोबत घ्यायचं नसेल, तुमचं जर काही स्वतःची वैयक्तिक इगो असेल की मला हा चालत नाही, मला अमुक चालत नाही, मला हे हो चालत नाही, मला एक कळत नाही की तुम्हाला हा चालत नाही, तो चालत नाही, ती संघटना चालत नाही, ह्या गोष्टी कशासाठी? हे की कुणाचं वैयक्तिक घरचं कार्य आहे का? संबंध महाराष्ट्रातील शिक्षकांचा हा जिवंत प्रश्न आहे. मग या ज्वलंत प्रश्नासाठी जर आपण सर्वांनी एकत्र जर आलो, एकत्र येऊन जर शासनावर लढलो तर निश्चितच या शासनावर आपल्यातली एकी दिसेल आणि शासनावर जो दबाव तयार होईल तो या दबावापोटी शासनाला झुकावा लागेल आणि आपला प्रश्न कायमचा सोडवावा लागेल. आज तुम्ही ST महामंडळाचं आंदोलन बघू शकता. आज ST महामंडळातले सर्व जे काही कर्मचारी आहेत ते सर्व एकत्र आलेत, एका ताकदीने लढत आहात. गेले आज 20-22 दिवस झाले ते एकजुटीने या ठिकाणी आझाद मैदानावर लढले. जवळजवळ 30 ते 40 हजार कर्मचारी त्या ठिकाणी एकवटले आहेत. त्यामुळं सरकार सुद्धा झुकलंय. एक पाऊल दोन पावलं जे सरकारने सुद्धा मागं घेतले, त्यांच्या शिष्टमंडळाला आमंत्रण करता येण्याची त्यांचे ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्या काही अंशतः तरी त्या ठिकाणी पूर्ण होताना त्या ठिकाणी दिसत आहेत. मग आपण आपली ताकद एकत्र का करत नाही आहेत? आपण तर जवळपास 60-65 हजार बांधव आहोत. मग आपण अशा पद्धतीने एकत्र येऊन शासनावर दबाव का करत नाहीत? आणि जोपर्यंत हा शिक्षक बांधव अशा पद्धतीने मैदानात उतरणार नाही, या शासनावर दबाव निर्माण करत नाहीत, राजकारण करणाऱ्या लोकांना, संघटनेच्या नेत्यांना जोपर्यंत बाजूला करत नाही तोपर्यंत हा प्रश्न कायमचा सुटणार नाही, असं मी माझं मत व्यक्त करतो.